न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र राज्य तथा जिल्हा नियोजन विभाग नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा नियोजन भवन येथील सभागृहात आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस यानिमित्त वक्तृत्व, भिंतीपत्र आणि निबंध स्पर्धांचे बक्षीस वितरण तसेच परिसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय गोगटे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अतिरिक्त police उपअधीक्षक संजय महाजन, निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे, मौलाना आझाद महामंडळाचे विजय सैंदाने आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी एजाज बागवान, मौलाना जकेरिया, अमीन कुरेशी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा स्वाभिमानी संपादक सेवा संघाचे नंदुरबार जिल्हा समन्वयक एजाज बागवान यांनी आपल्या मनोगतात शासनाच्या विविध खात्यातील शासकीय अधिकाऱ्यांची अनुपस्थिती याबाबत नाराजी व्यक्त करत केंद्र आणि राज्य शासनाच्या अल्पसंख्याक योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, नंदुरबार जिल्ह्यात उर्दू घर आणि अल्पसंख्याक भवनमध्ये hi tech library, M P S C आणि यू पी एस सी मार्गदर्शन केंद्र आणि विद्यार्थ्यांसाठी निवास सुविधा तातडीने मंजूर करण्यात यावी, यासोबतच प्रधानमंत्री विकास योजना अल्पसंख्याक समाजासाठी पाचवी ते बारावीपर्यंत ओपन स्कूल होणे गरजेचे असल्याने यावर विचार होऊन तात्काळ अंमलबजावणी व्हावी अशी मागणी त्यांनी केली.
पहले अल्पसंख्यक हक दिन के पहले मैं थोड़ी नाराजगी, दुख व्यक्त करता हूं कि माननीय उप जिलाधिकारी मैडम को बारह बारह दो हजार पच्चीस को और जिला नियोजन अधिकारी को एक मैंने पत्र विनंती अर्ज दिया कि अल्पसंख्यक हक दिन सिर्फ फॉर्मेलिटी तरीके से मनाया जाता है. यहां पर अगर स्टेज पे, मंच पे अगर देखे जाएंगे तो चार शिक्षण डिपार्टमेंट के अधिकारी है, मगर नंदुरबार जिले के विविध शासकीय विभाग के प्रमुख अधिकारी की उपस्थिति नहीं है. मैंने ऐसा बारह बारह दो हजार पच्चीस को एक विनंती अर्ज दिया था कि इस अल्पसंख्यक हक दिन के अंदर सब प्रमुख अधिकारी की उपस्थिति होना, जो हमारे अल्पसंख्यक हक दिन के जो भी मसले जो आज अल्पसंख्यक हक दिन क्या है, ये अभी हमको किसी को मालूम नहीं है. केंद्र और राज्य सरकार की जो योजना है वो हम तक पहुंच नहीं पाती, तो इसलिए मैंने ये पत्र दिया था. तो आज एक भी प्रमुख अधिकारी, सिर्फ एक police प्रशासन के कर्तव्य दक्ष संजय महाजन साहब है, अपर जिलाधिकारी साहब है, निवासी उप जिलाधिकारी मैडम है और चार शिक्षण डिपार्टमेंट के अधिकारी है, इसके अलावा कोई नहीं. ये बहुत दुख की बात है.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांनी केले, तर प्रास्ताविकात त्यांनी आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसाचे महत्त्व आणि त्यानिमित्ताने आयोजित स्पर्धांची माहिती दिली. यावेळी अल्पसंख्याक विभागाच्या योजनांची माहिती जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे तसेच मौलाना आझाद आर्थिक महामंडळाचे विजय सैंदाने यांनी दिली. अध्यक्षीय समारोपात अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी अल्पसंख्याक विकासाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी अल्पसंख्याक विकासाच्या विविध विभागाच्या योजनांची समग्र माहिती दर्शवणाऱ्या फलकाचे अनावरण आणि प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या वक्तृत्व, भिंतीपत्र आणि निबंध स्पर्धांमध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त करणाऱ्या सहावी ते आठवी या लहान गटातील तसेच इयत्ता नववी ते बारावी या मोठ्या गटातील विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी तालुका स्तरावर कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन केल्यामुळे प्राचार्य फयाज पठाण, हरीश बोरसे, रफिक जहागीरदार, जवाद सय्यद, सत्यजित नाईक, कालिदास पाठक, इसरार सय्यद, मुद्दबीर पठाण यांचा सत्कार करण्यात आला. तसेच police भरतीपूर्व प्रशिक्षणात यशस्वी कामगिरी केल्यामुळे प्रशिक्षणार्थी अशफाक इनामदार, जवाद कुरेशी यांचा देखील सत्कार करण्यात आला आहे. दोन्ही डोळ्यांनी दिव्यांग असलेला आणि वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतलेल्या नंदुरबारच्या रेहबर शाळेचा विद्यार्थी मोहम्मद दानिश कुरेशी याचा अल्पसंख्याक अधिकारी आणि कर्मचारी संघटनेमार्फत रोख अकराशे रुपये रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षण विभागाचे डॉक्टर युनुस पठाण यांनी केले, तर आभार जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नियोजन विभागाचे सहाय्यक नियोजन अधिकारी मनीष सूर्यवंशी, एल के कोकणे, संतोष बोदडे यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, नंदुरबार.